शेतकरी मित्रो नमस्ते. आपल्या वरील प्लॉटला आपली पाला काढणी खोडवा पिकाची पूर्ण झाली. त्या पाला काढणी पूर्ण झाल्यानंतर ही सरी आपण मोकळी ठेवली. दोन सरीचा पाला एका सरीमध्ये टाकला. एकंदरीत जे आपल्या आरडी तंत्रज्ञानाच्या नियोजनामध्ये भूमी पॉवर, समृद्धी, ऑलराऊंडर, नायट्रो पॉवर यांच्या आळवणी फवारणीचं जे उत्कृष्ट रिझल्ट आपणास पाहावयास भेटतो, की आपण वारंवार शेतकरी बांधवांना विनंती करीत असतो की आपल्या तंत्रज्ञानाचा शेतकरी मित्र हो वापर करा. एक या ठिकाणी जर आपण वाढ पाहिली, एकदम सुदृढ सशक्त देखणे असा नियोजनबद्धरित्या प्लॉट आपणास पाहावयास भेटतो. यामध्ये फुटवे संख्या, पेरांची लांबी अतिशय उत्कृष्टरित्या आपल्याला पाहावयास भेटते. गवताळ कानीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये झालेला आहे की ज्यावेळेस अचानक उसाला तोड आली, आता या ठिकाणी आपणास गवताळ कानीचा प्रादुर्भावाच हे झालं, पण तो गॅप बरोबर साईडच्या कोंबामध्ये भरून आपणास निघालेला पूर्ण पाहावयास दिसतो. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या कृषीभूषण आरडी तंत्रज्ञानाचा वापर सर्वांनी करावा की जेणेकरून आपणास या पद्धतीचे असे पिकांचे नियोजन करता येईल. जाडी जर पाहिली तर आत्ताच खोऱ्याच्या दांड्यापेक्षा मोठी ही काही काही ठिकाणी जाडी आपणास आपल्या फुटव्यांची पाहावयास भेटते.